नाव सांगा सर.
मी सचिन औताडे पाटील, शहर प्रमुख, छावा संघटना, महाराष्ट्र राज्य, छत्रपती संभाजीनगर.
काय सांगाल सर, काय मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या राज्यामध्ये हे जे काय घडतंय हे खूप चुकीचं घडतंय. बोगस डिग्र्या बनवता बाहेरच्या देशातून, नागालँड साईडकडून, तिकडून या बोगस डिग्र्या बनवून इकडचे जे संस्था चालक आहेत घेतात, यांना ड्युटीला रुजू करून घेतात आणि आपले इकडं होतकरू शिक्षण घेणारे जे एवढे मेहनत करणारे क्वालिटीचे जे लोक आहे यांना घरी बसावं लागतंय या अशा लोकांमुळं. हे फार चुकीचा, म्हणजे एवढा चुकीचा प्रकार चाललेला आहे. आमची मागणी एवढीच आहे की असे हे जे कोणी बोगस लोक आहे यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, यांच्यावर 420चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्यांनी आजपर्यंत शासनाकडून जो काय वेतन घेतलेला आहे, जेवढ्या वर्षापासून हे तिथं ड्युटी करताय, सर्व्हिस देत आहे, तर यांनी जो काय पगार उचललेला आहे शासनाकडून, हा पूर्ण पगार व्याजासहित वसूल करून यांच्यावर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
सर, जसं तुम्ही आता इथं ज्या उपोषणात बसला आहे, तर कोणा व्यक्तीविरुद्ध बसला आहे?
हे जे युवराज शिंदे आहे, प्राध्यापक युवराज शिंदे, सॉरी पंकज युवराज शिंदे, ते पंकज युवराज शिंदे याच्या विरोधात उपोषण करण्यासाठी बसलेलो आहे आम्ही.
सर, आता तुम्ही उपोषणात बसलाय, तर सर त्यांच्या विरोधात तुमच्याकडे ठोस पुरावे आहेत का काही जसं बनावट?
हो, आमच्याकडे त्यांचे माहितीचे अधिकार घेतलेले आहे आम्ही आणि त्या पुराव्यानिशीच आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे.
तर तुम्ही या अगोदर सर कुणाकडे पत्रव्यवहार केलेला आहे का?
आम्ही पत्रव्यवहार केलेले आहे कुलगुरू, माननीय कुलगुरू साहेबांसोबत, माननीय आयुक्त साहेबांना, त्यानंतर माननीय कलेक्टर साहेबांना हे पत्रव्यवहार आम्ही केलेले.
तर तुमची जे पत्र दिलं त्यावर काय कारवाई करण्यात आली?
याच्यात कुठलीही कारवाई करण्यात नाही आली, त्यामुळेच आम्ही हे उपोषणाला बसलेलो आहे.
उत्तर काही भेटलेलं नाही तुम्हाला?
आम्हाला उत्तर नाही भेटलं, प्रतिसाद नाही मिळाला, म्हणून आज आम्ही उपोषणाला इथं बसलेलो आहे. आणि हे जे उपोषण करतोय आम्हाला फक्त एवढंच नाही, ह्याच बाबतीत नाही, इथून पुढेही कोणी असेल असे गफला करणारे, पैसे घेऊन ड्युट्या लावणारे, ड्युटी करणारे, यांच्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, याची दखल घ्यावी अशी आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करतोय.
आपलं नाव सांगा सर.
सचिन औताडे पाटील, शहर प्रमुख, छावा संघटना, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.